Welcome back to another vlog. मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा व्हिडिओ असणार आहे विरार ते भिवंडी मराडेपाडा. इथे आपल्या महाराजांचं, Chatrapati शिवाजी महाराजांचं मंदिर बनवलेलं आहे. तर तिकडे आपण आज व्हिजिट देणार आहोत. तर बघूया आपण तिकडे गेल्यावर काय काय बघायला मिळतं. वज्रेश्वरी गेल्यानंतर मित्रांनो अंबाडी येणार. अंबाडीच्या नंतर तुम्हाला तिकडनं कसं जायचं ते दाखवतो. वज्रेश्वरी सरळ आहे, गणेशपुरी लेफ्टला आहे. मित्रांनो, आता वज्रेश्वरी देवीचं मंदिर बघा समोरच आहे. हे आवले आवले ह्या गावातून आतमध्ये गाडी टाकायची आहे आणि सरळ सरळ ह्या गावातून आपल्याला पुढे जायचं आहे. तर मित्रांनो, फायनली आता आपण पोहोचणार आहोत महाराजांच्या मंदिराच्या इथे.
छान दिसायला लागला.
तर मित्रांनो, बघू शकता समोरच आपलं मंदिर आहे महाराजांचं. इथे बहुतेक ही पार्किंग असावी या साईडला. फायनली इकडे आलो आहोत आता आम्ही. बघू शकता तुम्ही महाराजांच्या इथे गेटच्या इथे किती गर्दी आहे. इथे लाईन लागलेली आहे. खूप सुंदर असं दृश्य बघायला मिळतं इकडे. थोड्या वेळाने आता अंधार होईल तर आणखीन खूप सुंदर दिसेल हे मंदिर आपलं.
मंदिर परिसरामध्ये जे कोणी शिवभक्त ड्रोन उडवत आहेत त्यांनी मंदिर समितीची परमिशन घेतलेली आहे का?
साडेचार पर्यंत चार वाजले.
साडेचार
नेताजी पालकर किल्ला येते ना.
मग तू जायचंच ना तिकडे.
Chatrapati श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर Chatrapati श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम.
सर्वांगी सुंदर उठ सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव
जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय
जय जय शिव Chatrapati हो राजे, जय जय शिव Chatrapati.
maratha
मराठमोळा सब घेऊनी, मराठमोळा सब घेऊनी,
स्वराज्य हे वाढविती.
स्वराज्य हे वाढविती.
जय जय भवानी
हर हर महादेव जय जय भवानी हर हर महादेव.
खडक पारे गरजती
हो राजे जय जय शिव Chatrapati जय जय शिव Chatrapati हो राजे जय जय शिव Chatrapati. कोटी भास्करा प्रकाश प्रमाणे कोटी भास्करा प्रकाश प्रमाणे स्वराज्य हे वाढविती स्वराज्य हे वाढविती. दया क्षमा शांती निश्सीमांतरी दया क्षमा शांती निस्सीमांतर पौर्णिमेचा सोमा प्रती ओ राजे जय जय शिव Chatrapati जय जय शिव Chatrapati ओ राजे जय जय शिव Chatrapati.
शिवरायांसी आठवावे
शिवरायांसी आठवावे
जीवित तृणवत मानावे
जीविता तृणवत मानावे
इहलोकी परलोकी उरावे
इहलोकी परलोकी उरावे कीर्ती रूपे
कीर्ती रूपे निश्चयाचा महामेरू
निश्चयाचा महामेरू
बहुत जनांसी आधारू
बहुत जनांसी आधारू
अखंड स्थितीचा निर्धारू
अखंड स्थितीचा निर्धारू
श्रीमंत योगी पुण्यश्लोक Chatrapati श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर Chatrapati श्री संभाजी महाराज की, भारत माता की, हिंदू धर्म की.
श्रीमंत योगी शिवाजी महाराज की जय. संभाजी महाराज की जय. माता की जय. हिंदू धर्म की जय.
नमः पार्वती पते हर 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 हर.
महादेव महादेव महादेव.
जय भवानी अशी घोषणा दिल्यावरती कोणी जय शिवाजी असा उल्लेख न करता जय शिवराय असा उल्लेख करायचा आहे. जय भवानी घोषणा दिल्यावरती कोणी जय शिवाजी उल्लेख न करता जय शिवराय असा उल्लेख करायचा. जय भवानी, जय भवानी.
जय शिवराय जय शिवराय.
मागे गेला, मागे
चल चल, मागे मागे.
चला, मागे जा.
मागे मागे मागे.
जाऊ जरा वर, पुढे जाऊ.
तिथं काय ते?